नमस्कार. जसं मी मागच्या सेगमेंटमध्ये सांगितलं होतं की आम्ही स्पिरिच्युअल सेगमेंट हा करणार आहोत, म्हणजे इथं येऊन स्पिरिच्युअली ग्रोथ कशी होत गेली, काय पद्धतीने होत गेली, त्या लोकांचे अनुभव आत्ता आम्ही थोडे दिवस तुम्हाला शेअर करतोय. त्याच्यात त्याच्यातच हा एक अनुभव मी आज तुम्हाला शेअर करते. मला खूप आनंद वाटतोय की ह्या ज्या आहेत ह्या मै मैथिलीच्या आईच म्हणते मी, मला ते <laughs> सवय झाली आहे, पण ह्या मिसेस जयाताई वाळिंबे. आता यांची माझी ओळख कशी, तर आपण कसं म्हणतो की माझ्या आई इतकंच मला कोण ओळखत असेल तर ह्या ओळख, कारण ह्यांचा माझा जवळजवळ चाळीस वर्षाचा संबंध आहे. आणि जशी आम्ही म्हणजे पार्लरचं काहीही माहिती नसताना आम्हाला ज्यांनी पार्लरमध्ये यावंसं जावंसं वाटेल अशी ज्यांच्यामुळे आम्हाला सवय लागली त्या म्हणजे ह्या जयाताई वाळिंबे. ह्या माझ्यासाठी माझ्या म्हणजे आई समानच आहेत. आणि आज त्यांचा जो काय ते अनुभव शेअर करतायत तो तुम्ही तुम्ही प्रत्यक्ष ऐका की स्वामींची पुण्याई कधी केव्हा कशी पाठीशी येऊ शकते आणि ह्याही एजला त्यांच्यातलं सातत्य किती महत्त्वाचं आहे ते त्यांच्याचकडनं तुम्ही ऐका. मी आता त्यांना विनंती करते की तुम्ही तुमचा अनुभव आता सांगा.
माझी आणि सुनीताची गेले चाळीस वर्षापासूनची ओळख आहे आणि आम्ही एकमेकींना चाळीस वर्षामुळे प्रत्येकाचे काय प्रॉब्लेम वगैरे सगळे आम्ही बघत आलोय आणि ती कुठल्या ह्याच्यातनं आतापर्यंत वरपर्यंत आली ते मी बघितलं. आणि आता ती जे काय स्वामी समर्थाचं करते आणि त्याच्यामुळे जो काही सगळ्या लोकांना फायदा होतोय आणि आम्हालाही त्याचा खूप फायदा होतोय, तर म्हणून मी पण तिच्याकडे आले. माझे काही फार प्रॉब्लेम नाहीये, पण मी माझ्या मुलीसाठी, नातवंडासाठी असं तिला भेटायला आले. तर मला तिने सांगितलं की तुम्ही स्वामी समर्थ असं रोज लिहित जा. त्याप्रमाणे बावीस सालापासून मी रोज स्वामी समर्थ असं लिहित आले आणि त्याच्यामुळे मला इतकी पॉझिटिव्हिटी आली आणि घरात पण शांतता, सगळे प्रॉब्लेम आमचे सुटत गेले. आणि म्हणजे आम्ही कुठे गावाला गेले तरी आठ दिवस गावाला जाणार असेल तर मी आठ दिवसाचं सगळं आधीच लिहून जाते. त्यामुळे आतापर्यंत माझा एक सुद्धा दिवस मिस झाला नाही आणि त्याचा मला खूप फायदा झाला. आणि माझ्या मुलीचे पण खूप प्रॉब्लेम आहेत, ते सुनीतामुळे ते हळूहळू सुटायला लागले किंवा आमची पण कृपा म्हणा, आम्ही ते रोज स्वामी समर्थ लिहितो, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम हळूहळू आमचे आता सुटायला लागलेत. आणि हे जे स्वामी समर्थांचं मी लिहिते त्याच्यामुळे काय होतं, मला खूप पॉझिटिव्हिटी येते किंवा काहीही प्रॉब्लेम आला तर असं मनात येतं काही नाही, स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
त्यांचा आपण जप रोज करायला पाहिजे. आणि मा- माझ्या मनाला शांती वाटते हे लिहिलं की. त्यामुळे किती रात्र झाली, काही झालं, कुठे बाहेर गेले, कुठे भिशीला गेले तरी मी घरी आल्यावर रात्री दहा वाजून गेले तरी मी ते लिहिल्याशिवाय झोपत नाही. आणि त्या स्वामींची कृपा आहे ते सगळं करण्यामागे. माझ्यासाठी हेच मेडिटेशन आहे. हे लिहिलं की माझ्या मनाला शांत वाटतं, झोप शांत लागते, आनंद वाटतो, पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे मला खूपच फायदा झाला याचा. स्वामी समर्थांच्या लिहायला लागल्यापासून मला खूप फायदा झाला. आणि एक दिवस जरी असा लिहायला उशीर झाला तरी मला अस्वस्थ होतं की आपलं अरे लिहायचं राहिलंय, लिहायचं राहिलंय. तर झोपायच्या आधी मी ते सगळं लिहिल्याशिवाय झोपत नाही, त्यामुळे झोप पण शांत लागते.
आता यांच्या जर स्वामी भक्तीचं उदाहरण द्यायचं झालं तर ह्या जसं सांगितलं तसं ह्यांना मी खूप लहानपणापासून, म्हणजे माझ्या लहानपणापासून ते मला बघतात. तर आता त्या माझ्याकडे प्रश्न विचारायला येतील काय येतील असं काही माझी अपेक्षा नव्हती. पण त्या जेव्हा मला त्या विचारायला आल्या की सुनीता तू आता इतकं सगळ्यांना सांगतेस, मला पण काहीतरी सांग. तर म्हटलं तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्या म्हणल्या नाही मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तरी तू मला काहीतरी सांग. मग मी त्यांना म्हणलं तुम्ही एक काम करा, तुम्ही रोज श्री स्वामी समर्थ असं लिहा, किती वेळेला लिहा, काय लिहा हेही मी सांगितलं नव्हतं, कारण ते ज्याच्या त्याच्या मनावर असतं त्यांनी किती वेळेला लिहावं. तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहा. तशा त्या लिहित गेल्या. त्या लिहित गेल्या तर हे मला त्या लिहितायत आणि मी सांगितलंय हेही मी विसरून गेले होते. पण एक दिवशी मी अशीच त्यांच्या घरी गेले, त्यावेळेला त्यांनी असा वह्याचा गठ्ठा मला दाखवला की हे बघ, आम्ही गेले चार वर्ष तू जेव्हा सांगितले तेव्हापासून मी रोज स्वामी समर्थ लिहिते. तर मी त्यांना म्हणलं की आता ह्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल आणि नक्की येत असेल. पण आता कसं असतं, काही काही गोष्टी आपण जसं म्हणतो की जर सांगितल्या तर त्या लक्षात येतात. तसं मग त्या म्हणल्या की हो, मला त्याचा अनुभव कसा येतोय की प्रत्येक वेळेला जेव्हा काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम येतील, तर त्यावेळेला काही मी तुला सारखी फोन नाही करत. मी माझ्या स्वामींच्या भक्तीवर विश्वास ठेवते की ती जी भक्ती आहे, मी रोज लिहितेय ना त्यांचं नाम, तर ते माझ्या बरोबर आहेत. ही जी भक्ती आहे ती मला तारत असते. आणि तसंच झालं की त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला त्यांचा नातू सिद्धार्थ, जो माझाही स्टुडंट आहे, तर त्याला इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्स मध्ये त्याला ग्रॅज्युएशन करायचं होतं. त्यांनी प्रोसिजर दिली आणि त्याला एका ठराविकच इन्स्टिट्यूटमध्ये जायचं होतं. तर त्यांनी तो फॉर्म भरला, सगळं झालं प्रोसिजर प्रमाणे, पण काहीतरी टेक्निकल इश्यूमुळे त्याचा फॉर्म ऍक्सेप्टच होईना. तर मग आता त्याच्यासाठी काय करायचं, तर मैथिलीचा मला फोन आला की काय करायचं, म्हटलं टेक्निकल इश्यू असेल बघ विचार.
तर ती गेली कॉलेजमध्ये. मग तिथं जे चूक झाली होती त्या कॉलेजवाल्यांनी त्याच्यासाठी परत जी काही दुसरी प्रोसिजर होती, अशाच खूप लोकांच्या चुका झाल्या होत्या, तर त्याच्यासाठी जी प्रोसिजर होती ती त्यांनी पार पाडली. पण ह्या मला काय म्हणल्या मैथिलीची आई की मला खात्री होती की त्याला ऍडमिशन मिळणार आहे, पण मैथिलीच खूप पॅनिक होत होती की तिला खूप त्रास होत होता. तर त्यावेळेला जेव्हा ती प्रोसिजर पार पडली, जेव्हा ती झाली आणि त्याला जेव्हा त्याला पाहिजे त्या कॉलेजमध्ये त्याला ऍडमिशन मिळाली, तेव्हा जो तो घरी येऊन तो त्याची जी खुशी, त्याच्यातच मला त्याच्या हास्यातच मला स्वामी दिसले, असं हे यांचं वर्जन होतं. ते जे आहे की ही जी स्वामींची स्ट्रेंथ आहे, रोज जसं मी पूर्वीच्या ह्याच्यात सांगितलेलं आहे की तुम्ही रोज नामस्मरण करा किंवा लिहा. ते लिहून काय होतं, लिहून आपल्या हातनं लिहिलं जातं. माझ्या मते जे आपण लिहितो त्याच्यातनं आपली दुःख पण त्या हाताच्या बोटांद्वारे आपली स्वामी काढून घेतात. तर त्याच्यामुळे ते लिहून त्यांना जी स्ट्रेंथ आली, त्या म्हणल्या की मला तो त्या दिवशी जो आनंद झाला की मला वाटलं बास स्वामी हे माझ्या नातवातच आहेत, म्हणजे स्वामी माझा नातूच आहेत, इतकं त्यांना स्वामींबद्दल भक्ती आणि खात्री आहे. आज आता जेव्हा त्यांनी सांगितलं की त्या आठ दिवस गावाला जात आहेत आणि तर ते आठ दिवस आधी लिहून जातात, हेही मला माहित नव्हतं, हे मला आत्ता कळलंय की ते आठ दिवस आधी लिहून जातात. आज त्या सेवन्टी प्लस आहेत तरीही त्या डेडिकेटेड आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या मागे कायम स्वामींची शक्ती उभी असते, त्यांच्यातला कॉन्फिडन्स मला रोजच्या रोज दिसत असतो आणि हे असंच कायम त्यांना मिळावं, स्वामींची साथ मिळावी आणि स्वामींचे आशीर्वाद त्यांना मनापासून मिळावेत.